बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट. आज आपण कुरकुरीत गोबीचे मंचूरियन किंवा फ्लावरचे मंचूरियन घरामध्ये कसे तयार करायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. एका छोट्या फ्लावरपासून अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर हे मंचूरियन तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. आता मंचूरियन बनवण्यासाठी एखादी गोष्ट, एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर त्याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर फुलकोबी, फ्लावर किंवा गोबीचे मंचूरियन बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक छोटासा फ्लावर घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात. आता इतका फ्लावर आपण आणला की अगदी सगळ्या कुटुंबाला व्यवस्थित याचे मंचूरियन पुरू शकतात. सुरुवातीला फ्लावर धुवून घेतलेला आहे, नंतर याचे मोठे मोठे फुलं काढून घेतलेत आणि या मोठ्या फुलांचे एका तुकड्याचे एक 3 ते 4 म्हणजे थोड्या मोठ्या मोठ्या मीडियम आकाराचे आपण इथे तुकडे करून घेतलेत. अगदी छोटे छोटे करायचे नाही, त्याचे गाळ होतात आणि देठं जर मोठी असतील तर चिरून घ्यायचे, कारण थोडे गोल गोल मंचूरियन आपल्याला हे फ्लावरचे किंवा गोबीचे करायचे आहेत, जसं विकत मिळतं अगदी त्या पद्धतीने. तर असे हे संपूर्ण तुकडे आपण करून घेतलेले आहेत. आता फायनली आपण याला स्टीम करून घेणार आहोत, जेणेकरून मंचूरियन खाताना आतून कचकच लागू नये किंवा फ्लावर आतून कच्चा राहू नये, त्यासाठी वाफवून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. म्हणजे मंचूरियन खाताना सुद्धा आतून अगदी सॉफ्ट आणि छान चवीचं तुम्हाला लागू शकतं. त्यासाठी कढईमध्ये भरपूर पाणी किंवा साधारणतः 2 लिटर पाणी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चमचाभर आपण मीठ घेणार आहोत. इतक्या मोठ्या फ्लावरसाठी इतकं पाणी आणि मीठ अगदी परफेक्ट आहे. झाकण लावायचे आणि पाण्याला चांगली खदखदून एक उकळी आणणार आहोत. झाकण न लावता असंच पाण्याला उकळी आणली तरीसुद्धा चालू शकेल. पाण्याला उकळी आली की सगळे फ्लावरचे तुकडे या गरम पाण्यामध्ये आपण घालणार आहोत. आता काय करायचे, हे फ्लावर आपल्याला वाफवून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मोठ्या असेवरच असं छान एकजीव करून झाकण लावायचे आणि साधारणतः 4 ते 5 मिनटं आपण हे छान वाफवून घेणार आहोत. आता फ्लावरचे तुकडे तसं शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, एक 5 मिनिटांमध्ये चांगले हे मऊसूत वाफून तयार होतात. तर बघा मस्त याला वाफ आलेली आहे आणि एक साधारणतः 3 ते 4 मिनटं झालेली आहे. एकदा तपासून बघणार आहोत. आता फ्लावर असा हा चांगला वाफवून घेतला की थोडासा पांढरा शुभ्र दिसतो आणि सुरीने किंवा हाताने असं दाबून बघायचं आहे, याचे अगदी सहज तुकडे होतात. म्हणजे साधारणतः 80-85% आपल्याला हे फ्लावरचे तुकडे शिजवून घ्यायचं आहे. आता गरम गरम शिजवून घेतलेलं पटकन एखाद्या चाळणीवर काढून घेणार आहोत, कारण पाण्यामध्ये घातलं की ते आणखी जास्त मऊ होतील.
आता वाफवून निथळून
घेतलेले फ्लावरचे तुकडे पंख्याखाली थोडेसे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. थोडं कोमट करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि खाली भांड्यात आलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. फ्लावरचे तुकडे थंड होईपर्यंत पटकन मंचुरियनसाठी एक छान पेस्ट किंवा मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी अर्धा कप जर तुमचा फ्लावर असेल तर त्याला 1 कप आणि 150 ग्राम प्रमाणात कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर साधारणतः 2 कप जाड पोहे मिक्सरला छान बारीक पूड करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी सेम आणि छान तुमचे मंचुरियन तयार होतात. कॉर्नफ्लोअर किंवा पोहेसुद्धा नसतील तर याऐवजी तुम्ही तांदूळाचे पीठ कपभर वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. कॉर्नफ्लोअर, तांदूळाचे पीठ किंवा पोहे तुम्हाला अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल.
सेम कपने पाव कप आपण इथे मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा आवडत नसेल तर गव्हाचं पीठ जे पोळी चपातीसाठी आपण आणतो ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेणार आहोत. अजिबात तिखट नसते, मात्र यामुळे ना मस्त ओरिजिनल लालसर रंग तुमच्या मंचुरियनला येतो. मंचुरियनला कसा मस्त लाल भडक ऑरेंज कलर असतो, तर यामुळे छान रंगसुद्धा येतो. यामध्ये तुम्हाला वेगळा आर्टिफिशियल कलर वगैरे वापरावा लागत नाही, म्हणून काश्मीरी मिरची पूड एकदम बेस्ट ऑप्शन आहे. जर घरामध्ये उपलब्ध असेल तर रेड चिली पेस्ट अर्धा चमचा तुम्हाला इथे वापरायचं आहे, नसेल तर साठवणीचं थोडंसं तिखट तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी अर्धा चमचा आपण इथे सोया सॉस घेतलेला आहे, जो ऑथेंटिक किंवा ढाब्यावर हॉटेलमध्ये तुम्ही मंचूरियन खाता त्यामध्ये सुद्धा वापरलं जातं. नसेल घरामध्ये तर स्किप करू शकता. इथे आपण अर्धा चमचा ताजा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तुम्ही किसून घातलं तरीसुद्धा चालू शकेल. अगदी अर्धा चमचा मीठ घेणार आहोत. आता सोया सॉस, चिली सॉस तुम्ही जर घालत असाल तर मीठ थोडंच घाला, कारण यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता सेम कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. अर्धा कप संपूर्ण पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. तुम्ही थोडं थोडं पाणी वापरून ही पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस चमचाने छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता हे पीठ किंवा हे पेस्ट अशी छान सरसरीत आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजे फ्लावरचे तुकडे यामध्ये छान डीप केले आणि फ्राय केले तर त्याला टेक्स्चर आणि रंग अगदी छान येतं. शिवाय हे सगळे मसाले फ्लावरला चांगले लागले जातात. जसं आपण भज्यांचं पीठ कसं भिजवतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. 1 कप आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला होता, पाव कप त्याला मैदा घेतलेला होता, त्यासाठी बरोबर अर्धा कप पाणी आपल्याला इथे लागून ही पेस्ट तयार केलेली आहे. आता फ्लावरचे तुकडेसुद्धा बऱ्यापैकी कोमट झालेले आहे. आता कोमट झालेले हे फ्लावरचे तुकडे तयार केलेल्या या पेस्टमध्ये घालणार आहोत. पण घालत असताना थोडे थोडे घालायचे आहे, छान एकजीव करत जायचे. याने काय होतं, सगळ्या फ्लावरला चांगला मसाला लागला जातो आणि फ्लावरचे तुकडेसुद्धा होत नाही. म्हणून एक बॅच अशी थोडी मिक्स करून झाली तर पुन्हा आपण थोडेसे फ्लावरचे तुकडे वरून घालणार आहोत आणि पुन्हा एकजीव करून घेणार आहोत. असं एक 3 ते 4 बॅचमध्ये संपूर्ण फ्लावरचे तुकडे आपण याला छान पेस्ट करून घेतले. आता घेतलेल्या जिन्नसात इतकी पेस्ट अगदी परफेक्ट आहे. तर बघू शकता प्रत्येक फ्लावरच्या तुकड्याला असं चांगली पेस्ट लागली गेलेली आहे. मग हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तर या प्रमाणाने किंवा या ग्रामने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. आता हे अजिबात मॅरिनेट वगैरे करायचं नाही, डायरेक्ट आपण फ्राय केले तरीसुद्धा चालू शकेल. हाताला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर चमचाने घालू शकता, जर हाताने जमत असेल तर हाताने एक एक फ्लावरचे तुकडे तुम्ही या तेलामध्ये सोडू शकता. तेलाचा ताव छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. मोठ्या सेवर साधारणतः एका बॅचमध्ये एक 7-8 आपण घातलेले आहे. थोडेसे कुरकुरीत झाले की वर खाली करत साधारणतः मोठ्या सेवरच एक 5-6 मिनिटं आपण छान रंग बदलेपर्यंत कुरकुरीत असं छान तळून घेणार आहोत. आता फ्लावरमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स आणि कॅल्शियम असतात. मुलं भाजी खायला मागत नाही किंवा वयस्कर मंडळीसुद्धा मागत नाही. मग अशा वेळेस हे मंचुरियन तुम्ही त्यांना नक्की करून देऊ शकता. कॉर्नफ्लोअर नसेल तर पोहे किंवा तांदूळाचं पीठ वापरू शकता, मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता आणि असे हे कुरकुरीत मंचुरियन तयार करू शकता.
मंचुरियनचा पहिला घाणा आपण काढून घेतलेला आहे, ते सेम पद्धतीने दुसरा घाणासुद्धा आपण करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर हे तेलामध्ये डीप फ्राय करून आवडत नसेल तर तव्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यावर थोडंसं शॅलो फ्राय करून तुम्ही खाऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये तुम्ही हे रोस्ट करून खाऊ शकता. टोटली तुमची चॉईस आहे. तर बघू शकता असे हे छान कुरकुरीत आपले मंचूरियन खाण्यासाठी तयार आहे. उन्हाळी सुट्टी मुलांना आता पडेल आणि वरच्यावर मुलं तुम्हाला काही ना काही खायला मागतील, मग अशा वेळेस हे कुरकुरीत फ्लावर्स हे मंचूरियन त्यांना नक्की करून द्या. खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि आपसूक हे सगळे पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातील. तर सेम पद्धतीने दुसरा घाणासुद्धा आपण काढून घेतलेला आहे. तर आपण घेतलेल्या जिन्नसात अर्धेच आपण केलेत, अर्धे आपण नंतर करणार आहोत. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला गरमागरम कुरकुरीत खायचे असतील अगदी आयत्या वेळेस तुम्ही तळून खाऊ शकता. तर बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून मस्त मौसूत आणि खायला अगदी छान, मुलांना अगदी मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारे हे फ्लावर्सचे किंवा गोबीचे मंचुरियन खाण्यासाठी तयार आहे. याबरोबर तुम्ही टोमॅटो केचप असेल, शेजवान सॉस असेल त्याबरोबर खाऊ शकता, नुसतंच खायलासुद्धा अगदी मस्त लागतं. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.